नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची आवडती बिंदास मुलगी म्हणजेच गौरी पवार. तर पहिला जो पॉडकास्ट होता तो एक आर्ट फील्डबद्दल होता, विवेक पडवळ सर होते त्याच्यात. आणि मला तिथून खूप सारे कमेंट्स असे आले की अशा काहीतरी वेगळ्या लोकांचा तू पॉडकास्ट घेतला पाहिजे आणि पॉडकास्ट तू कंटिन्यू केला पाहिजे. युजली आता सगळीकडे तेच चाललंय की लोक जे इन्फ्लुएन्सर्स आहेत, ॲक्टर्स आहेत, त्यांना आपल्या चॅनलवरती किंवा काही म्हणजे वेबसाईटवरती बोलवतात आणि पॉडकास्ट घेतात. पण माझं असं होतं की जे वेगळेपण आहे, not famous, not an influencer, not an actor, but doing a social work or something different from the normal, त्यांचा पॉडकास्ट मी घ्यावा. तर आज अशी एक खूप छान व्यक्तिमत्व आहे आपल्यासोबत, तो म्हणजे Sairaj Keer. Sairaj बद्दल सांगायला गेलं तर साईराज मला कसा भेटला, मी त्याला पहिल्यांदा कधी पाहिलं आणि मला असं वाटलं की त्याच्यासोबत पॉडकास्ट घ्यावा. आम्ही एका शूटला गेलेलो प्रमोशनसाठी आणि हा माणूस आम्ही जे इन्फ्लुएन्सर्स तिकडे होतो, जे प्रमोशनला आलो होतो, त्यांच्यासाठी रत्नागिरीवरून ट्रॅव्हल करून एकटा आला होता. म्हणजे तुम्हाला मुंबईची गर्दी आणि मुंबई लोकल तर माहितीच असेल, तर ते सगळं तो टॅकल करून मीरा रोडपर्यंत पोचला. तर मला खूप आश्चर्य वाटलं. आणि आता सध्या मी जी मालवण ट्रिप करतेय बंटी सोबत, सगळ्यांसोबत, आईबाबांसोबत, तर त्याच्यामध्ये तो आम्हाला जॉईन झालेला आहे from the third day. So मी म्हटलं की, आणि त्यांनी मला इंटरव्ह्यूसाठी इन्सिस्ट केलेला, पण मी त्याला म्हटलं आपण तुझा इंटरव्ह्यू नंतर घेऊया, आपण म्हणजे माझा इंटरव्ह्यू नंतर घेऊया, तुझा आधी घेऊया. सो अशा प्रकारे साईराज आपल्या चॅनलवरती आला. आणि साईराज, तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. आणि असं कोणीतरी मित्र, आता आत्तापर्यंत मी आपली एक चॅनल, माझ्या चॅनलवरती एक कोकणी यूट्यूबर्सची जर्नी म्हणून सिरीज सुरू आहे. तर <clears throat> आतापर्यंत मी इंटरव्ह्यू घेत होतो आपले यूट्यूबर्स आहे, कोकणी यूट्यूबर्स आहे. तर आज कोणीतरी आपला माझा इंटरव्ह्यू घेत आहे, तर मस्त एकदम खूप छान वाटतंय.
आणि तुला असं का वाटतं की आम्ही कोकणी इन्फ्लुएन्सर्सचा इंटरव्ह्यू घ्यावा?
मी नक्कीच सांगेन मी ह्याचं रिझन, आणि मी प्रत्येकाला माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो ह्याचं रिझन.
हा.
मी कोकणी यूट्यूबर्सची जर्नी सिरीज सुरू का केली? मी कोकणी यूट्यूबर्सची जर्नी सुरू केली कारण का, आता बघताई <clears throat> ज्या ज्या यूट्यूबरचे जे फॉलोअर्स म्हणजे जे जे फॅमिली मेंबर सबस्क्रायबर आहेत, त्या त्या फॅमिली मेंबरना असं वाटू शकतं की बाबा हा हा माझा आता उदाहरणार्थ आपला मालवणी लाईफ लक्की दादा, बरोबर, त्याचे जेवढे आपले फॅमिली मेंबर्स आहेत तर त्यांना वाटू शकतं बाबा मला ना ह्या यूट्यूब मालवणी लाईफ लक्की दादाची यूट्यूबची जर्नी मला जाणून घेण्यासाठी मला जाणून घ्यायची होती, मग कसं काय असेल बाबा, ह्याने यूट्यूब चॅनल कसं सुरू केलं असेल. तर माझ्या मनामध्ये अशी एक थॉट म्हणजे असा एक थॉट कल्पना आली की बाबा असं असू शकतं, करू शकतो का आपण, म्हणजे एखाद्या सर्व यूट्यूबर्सची जर्नी म्हणजे प्रत्येक यूट्यूबरच्या घरी जाऊन आपण त्याची यूट्यूबची कहाणी म्हणजे यूट्यूब चॅनल कसं चालू केलं, कसं काय आहे सगळं जाणून घ्यायचं आणि आपण ते अपलोड करून टाका, व्हिडिओ बनवायचा त्याचा.
आणि ह्या पद्धतीने म्हणजे त्याची त्या यूट्यूबरच्या त्या त्या व्ह्युअर्सना त्यांची यूट्यूब जर्नी कळण्यासाठी मी ही सिरीज सुरू केली आहे.
अच्छा. आणि तो युट्यूबर्सचे इंटरव्ह्यू घेतो, पण तो स्वतः सुद्धा एक युट्यूबर आहे.
येस.
त्याच्या युट्यूब चॅनलचं नाव आहे blind vlogger Sairaj.
Yes.
Okay. Blind vlogger Sairaj म्हणजे त्याचं आयसाईट खूप जास्त वीक आहे म्हणून त्यांनी त्याचं नाव ठेवलंय. आणि तो सगळ्यांकडे जातोय सगळ्यांची जर्नी ऐकायला, पण सगळ्यात जास्त कठीण ही त्याची जर्नी आहे आणि ती आपल्याला ऐकायची आज. तर तुझं युट्यूब चॅनल तू केव्हा सुरू केलं आणि तुझ्याबद्दल काय सांगशील लोकांना?
तर नक्कीच पहिल्यांदा मी माझ्याबद्दल सांगेन. माझं नाव SairajKeer आणि मी मूळचा रत्नागिरीचाच आहे आणि मला 70% ब्लाइंडनेस आहे, म्हणजे 70% ब्लाइंडनेस आहे, 30% फक्त दिसतं मला. ओके.
ओके.
आणि माझं यूट्यूब चॅनल 2021मध्ये सुरू झालं.
ओके.
गणपतीमध्ये. तर 2021पासून माझ्या चॅनलची सुरुवात झाली, म्हणजे आपल्या बाप्पाचं आगमन होतं आणि मी असं पहिला असंच एक सिनेमॅटिक असं जस्ट फक्त एक व्हिडिओ बनवलेला आणि फक्त त्याला फक्त छोटंसं सॉन्ग टाकून अपलोड केलेला. असे मी टोटल पहिले 5 व्हिडिओ असे सिनेमॅटिक बनवले. मग नवरात्र आलं, नवरात्रीमध्ये मी फर्स्ट पहिल्यांदा आधी कॅमेरा फेसिंग केला आणि मग हळूहळू हळूहळू पुढे अशी आपले प्रवास यूट्यूबला चालू झाला.
ओके.
आणि अजून माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर मी मूळचं रत्नागिरीचं आहे हे सांगितलंच, तर मी ब्लाइंड आहे हे पण सांगितलं मी तुम्हाला. आणि मित्रो, आणि आत्ता सध्या तरी मी फुल टाईम यूट्यूबर्स आहे. शिक्षण माझं झालं आहे 13वी कंप्लीट. ओके. कारण का ते पण सांगतो, 13वी कंप्लीट झालं कारण का पुढे रायटर्स आता कॉलेजमध्ये तुम्हाला ताई तुला माहिती असेल की नोट्स लागतात, बरोबर? तर तेवढंसं मला शिक्षकांकडून किंवा असं सहकार्य झालं नाही, म्हणजे नोट्स मिळणे, कॉलेजचं कसं नोट्सवरती सगळं डिपेंड असतं, तर त्याच्यामुळे थोडंसं माझे 2 विषय राहिले, त्याच्यामुळे माझं शिक्षण स्टॉप झालं.
ओके.
मग मी पण थोडासा कंटाळ केला आणि मग पुढे शिक्षणाकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. 13वी कंप्लीट आहे माझी. 12वीला मला 71% आणि 10वीमध्ये 61%.
ओ.
तर असं सगळं सुरू आहे.
ओके.
आणि मग सध्या मग आता यूट्यूब चॅनल सुरू आहे. आणि तसं पण मी आता 12वीच्या आणि 10वीच्या बेसवरती ज्या ज्या हँडिकॅपच्या वेकन्सी आहेत, म्हणजे रेल्वेची म्हणा किंवा पोस्टाची म्हणा, ह्या ह्या वेकन्सी त्याचे फॉर्म भरतोय.
ओके.
आता जस्ट आमची रेल्वेची, सेंट्रल रेल्वेची जुलैमध्ये फॉर्म निघणार आहेत आणि ऑक्टोबरमध्ये एक्झाम आहे, तर त्याची पण माझी तयारी आहे, चालू सुरू आहे.
वाव यार वाव. म्हणजे आम्हाला एवढं असून सुद्धा आम्ही अभ्यासाला मुलं किती कंटाळ करतो, पण हा इतकं जिद्दीने करतोय. सेकंड थॉट म्हणजे तुझे व्हिडिओज बघितल्यावरती तुला असे कमेंट्स येत असतील ना की निगेटिव्ह कमेंट्स किंवा लोकांना आता जे माझे व्हिडिओ बघतील ऑब्व्हियसली ते तुला ओळखणार की अरे हा तर साईराज आहे.
बरोबर.
मग त्यांना हा प्रश्न पडला असेल की ह्याला जन्मापासून ब्लाइंडनेस आहे की आता काही ऍक्सिडेंट झालाय किंवा काही झालंय, त्यांना काय सांगशील?
बरोबर. नक्कीच. नक्कीच नक्कीच. मी मित्र खरंच नक्कीच सांगेन याचं उत्तर. मला जन्मताच ब्लाइंडनेस नाही आहे, मी जन्मताच अंध नाही आहे. मला 5.5 वर्षाचा असताना मला अंधत्व आलं आहे आणि ते पण कोणत्या आजारामुळे वगैरे नाही आहे, आपल्या एका औषधाच्या रिॲक्शनमुळे, औषधं म्हणण्यापेक्षा एका इंजेक्शनच्या रिॲक्शनमुळे हे सगळं माझं अंधत्व आलेलं आहे.
Okay okay.
2003ची ही गोष्ट आहे.
ओके.
असं.
आणि तुला असे काही निगेटिव्ह कमेंट्स आले आहेत तुझ्या चॅनलवरती किंवा काही?
चॅनलवरती निगेटिव्ह कमेंट्स म्हणणार तर असं अजून एक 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 पण नाही आली आहे. फक्त एवढंच की एकानेच फक्त कमेंट केली, त्याच्यामध्ये मला वाटलं नाही आहे की काय भावा तू आंधळा आहेस का? मी काय त्याला रिप्लायच दिला नाही, म्हणजे हो फक्त हो फक्त बोललो, विषय संपला, बस एवढंच. मी जे काय फक्त त्याने विचारलं ना, बस आंधळा आहे तर आहे.
पण किती बोनस पॉइंट आहे ना की तुला निगेटिव्हिटी दिसतच नसेल मग तर.
मला काय फरकच नाही पडत.
म्हणजे आपल्याला किती फरक पडतो पण त्याला काहीच फरक पडत नाही. आणि तुला किती सोपं झालं असेल या सगळ्या गोष्टी इग्नोर करणं बेसिकली.
<laughs>
आणि मला हे विचारायचं आहे तुला की तू नॉर्मल फूड ब्लॉग्स करतो, ट्रॅव्हल ब्लॉग्स करतो की काय करतोस एक्झॅक्टली?
येस,
तुझं जॉनर काय आहे युट्यूबसाठी?
नक्की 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 सांगेन. माझ्या चॅनलवरती कंटेंट असा आहे, म्हणजे ऑल आईच्या हातच्या रेसिपी असतील, मी जिथे जातो तिथे ट्रॅव्हल असेल, आपल्या आता सध्या सुरू आहे कोकणी यूट्यूबर्सची जर्नी असेल, किंवा माझे जे ब्लाइंड मित्र आहेत, काही काही सिंगर आहेत, काही मिमिक्री आर्टिस्ट आहेत, म्हणजे वेगवेगळ्या आता पॉलिटिकलचे व्हॉईस वगैरे काढतात किंवा प्राण्यांचे वगैरे व्हॉईस वगैरे काढतात, त्यांना मी फ्री प्रमोट करतो. आणि प्लस काही सिंगर आहेत, वादक आहेत, त्यांनासुद्धा मी त्यांची कला आपल्या लोकांपर्यंत पोहोचवतो माझ्या चॅनल थ्रू.
ओके. आणि तुझे व्लॉग्स कोण एडिट करतं, तुला कन्सेप्ट कोण देतं किंवा काही म्हणजे असं तू काय थॉट प्रोसेसनी करतोस का की हे आपल्या चॅनलवरती जायला पाहिजे किंवा असं काही?
नक्कीच. बरोबर बरोबर. ह्यामागे तर मी ह्याचं कारण तर नक्कीच देईन, कारण का चॅनल व्हिडिओ बनवणं आणि व्हिडिओ एडिटिंग होणं हे खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आपण कोणी पण बनवेल आणि कसंही काही करेल, पण तर जर का ती एडिटच नाही झाली तर कोण अपलोड कशी करणार ना तुम्ही, बरोबर ना?
हम्म हम्म.
तर माझं एडिटिंग, थंबनेल वर्किंग, परत आपण जे आपला नॉर्मली आपण बेसिक डिस्क्रिप्शन किंवा हॅशटॅग टायटल, आपलं मेन क्रिएट टायटल वगैरे आपण लिहितो, ताई तुला माहिती असेलच.
हम्म हम्म.
तर हे एडिटिंग माझा मोठा भाऊ करतो, थंबनेल पण मोठा भाऊच करतो, टायटल आई दादा मी आम्ही डिस्कशन करून ठरवतो आणि आई टायटल लिहिते, हॅशटॅग लिहिते, डिस्क्रिप्शन लिहिते, आई करते.
टायटल. ओके.
अशा सगळ्या गोष्टी आम्ही तिघं डिस्कशन करून करतो.
म्हणजे आई तुला खूप सपोर्ट करते
येस, पण एडिटिंग माझी सगळी दादा करतो, थंबनेल माझा दादा करतो, सगळं एडिटिंग सगळं दादाच करतो.
आणि फॅमिली सपोर्ट करते तुला युट्यूबसाठी?
येस, फॅमिलीचा फुल 100पेक्षा म्हणजे 200% मला फॅमिलीचा सपोर्ट आहे.
ओके. आणि तुझं जे आता तू 10वी 12वी जो पण अभ्यास केलास, तर प्रत्येकाला प्रश्न पडतो की हे लोक कसा अभ्यास करत असतील.
येस,
म्हणजे आता आपण रीड करतो, तर तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही एक ऑप्शन आहे की तुम्ही ऐकून गोष्टी पाठ करता, आणि दुसरा ऑप्शन काय आहे म्हणजे ते एक
नक्कीच. बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच सांगेन सांगेन सांगेन. मित्रो, आता कसं आहे सांगतो, आता पहिल्या आधी आता आम्हाला लिहिता येत, मला लिहिता येत नसल्यामुळे पहिल्या आधी आम्ही रायटर घेऊन पेपर लिहितो सगळे जे काय असतील शाळेपासून जे पुढे 10वी 12वी जे कॉलेजचे पण आम्हाला रायटर असतो आणि आणि फक्त ते आमच्या खालच्या वर्गात असतो. आता समजा मी 12वीत असेल तर 11वीच्या वर्गातला रायटर असतो. ही फक्त एक त्यांची कंडिशन असते. आणि रायटर म्हणजे आम्ही सांगणार, तो उत्तर प्रश्न विचारणार, मी उत्तर सांगणार, तो लिहिणार, बस एवढं त्याचं काम. आणि ऐकून सुद्धा आम्ही अभ्यास करू शकतो. म्हणजे रेकॉर्डिंग असतं, ते रेकॉर्डिंग ऐकून ऐकून अभ्यास करायचा असतो. आणि दुसरा ऑप्शन असा की जी स्पेशली काही ब्लाइंड लोकांची ब्रेल लिपी आहे, तर ती ब्रेल लिपी म्हणजे त्याची ब्रेलची पुस्तकंसुद्धा येतात, गाईडसुद्धा येतात, ती वाचून पण तुम्ही अभ्यास करू शकता.
ओके.
तर ती ती मला येते सुद्धा. आणि त्या आमच्या हॅप्पी होम म्हणून आमची मुंबईमध्ये आपल्या वरळीला शाळा आहे ब्लाइंडची, तर त्या शाळेमध्ये होतो तिथं, तर तिथे मी ही ब्रेल लिपी लिहायला आणि वाचायला शिकलो.
हम्म.
तर अशा प्रकारे दोन प्रकारे आम्ही अभ्यास करू शकतो.
ओके. अच्छा. आणि तुला काय म्हणजे आता तू इतकं एवढं इथपर्यंत आलास, आता तुझं एज साधारण 26, okay.
26. Yes.
26 age पर्यंत तुला काय काय डिफिकल्टीज आल्यात, म्हणजे कशातून जावं लागलं तुला की अरे ही गोष्ट मला भेटत नाहीये, तर मला आपल्याकडे कसं ऑप्शन नसतं, पण आपल्याला जी हवी ती गोष्ट मिळते, पण तुला नेहमी ऑप्शन चूज करावा लागला, तर अशा गोष्टी काय आहेत ते सांगशील का तू?
नक्कीच नक्कीच. तर याचं उत्तर असं देईन ताई की मी आता उदाहरणार्थ म्हणजे समजा आता माझे समजा एक नॉर्मल मित्र आहेत, म्हणजे त्यांना जस्ट आहे कॉलेजचे मित्र आहेत, बरोबर, आणि मी त्यांच्यामुळे ब्लाइंड आहे, तर ते जे गोष्ट करतात मग त्यांना कुठे जायचं असेल, म्हणजे लांब कुठे जायचं असेल तर मग समजा किंवा एकदम एकदम खडखड म्हणजे वाट वगैरे असेल तर त्या ठिकाणी मी जाऊ शकत नाही, बरोबर बरोबर.
हम्म, हम्म. ओके ओके. हम्म.
तर ते जातात, मग तेव्हा कुठे थोडंसं थोडंसं असं कुठेतरी मनाला लागतं, बघ साला थोडं दिसत असतं तर मी पण गेलो असतो, तर थोडंसं कुठेतरी असं मनाला ते हे होतं.
की मी सगळीकडे नाही जाणार. हा.
पण मी त्या थोडा तेवढा पण काय तेवढा फार विचार विचार नाही करत, कारण का जे दिलंय ते आता त्याच्यामध्ये तर आपलं समाधान राहायचंच आहे, बरोबर.
हम्म.
तर त्यामुळे मी तेवढासा त्याचा वेगळा विचार करत नाही. तर दुसरी गोष्ट अशी की आता आता जॉब म्हटलं तर नॉर्मल तर जॉब काही मी करू शकत नाही, बरोबर.
हम्म, हम्म.
तर तसा मी एक जॉब केला सुद्धा होता, म्हणजे मी नॉर्मल लोक म्हणजे मला सांगायला अजिबात लाज नाही वाटणार, आपल्या रिक्षा पेंटिंग्स करतात त्यावेळी तुला माहिती असेल, म्हणजे रिक्षा कलर्स पेंटिंग वगैरे करतात, बरोबर.
हम्म.
तर त्यामध्ये रत्नागिरीमध्ये एक जॉब होता, तो 6,500 लोक पगारसुद्धा होता.
हम्म.
आणि मी गेलो सुद्धा होतो, पहिल्या दिवशी गेलो सुद्धा कामाला. फक्त काय करायचं होतं, जो त्यांचा घासण्याचा जो पॉलिश पेपर असतो रिक्षाचा, त्याने फक्त ती रिक्षाचं असं घासून घासून फक्त ते काढायचं होतं, बस एवढंच.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हेच काम करायचं होतं. हे मी केलं सुद्धा, पूर्ण त्यांचं काम ओके केलं दिवसभरात सगळं. संध्याकाळी घरी आलो आणि संध्याकाळनंतर काय झालं की जी ते घासताना लोखंडाचं ते सगळं डस्ट सगळी उडत होती ना, ती सगळी माझ्या डोळ्यात जात होती.
हां. Okay, Okay.
okay. त्या दिवशी दिवसभर मी डोळे चोळत चोळतच होतो, तरी पण मी करत होतो.
हं.
संध्याकाळी आलो आणि आंघोळ वगैरे केली आणि आईला बोललो, आई माझे डोळे दुखायला लागले आहेत, डोळे दुखायला लागले तर आणि थोडे थोड्या वेळाने काय झालं माहिती का, रात्री डोळे असे खूप खरायला वगैरे लागले, असं सगळं सगळं झालं.
हं.
कारण का ती सगळी उडालेली डस्ट वगैरे सगळी डोळ्यात गेली होती आणि डोळे लिटरली असं डोळे उघडायला पण होत नव्हते.
हं. हं.
तर त्यामुळे असं मला वाटलं की त्या आणि मग त्यामुळे मग तो मला जॉब सोडावा लागला म्हणजे असं.
ओके, ओके.
तर तेव्हा कुठेतरी असं हे वाटलं होतं मला बस.
हं. म्हणजे अशा खूप गोष्टी तू सॅक्रिफाईस केलेल्या आहेत.
येस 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 म्हणजे असं वाटलं होतं की म्हणजे थोडंसं तरी मला जर का हा डस्टचा प्रॉब्लेम नाही होता तरी मी तो जॉब कंटिन्यू केला असता ना सुरू.
हं, बरोबर. हं.
पण थोडा पगार का थोडा होईना पण केला असता ना पण.
हं, हं. आणि मी तू आता असे मी असं ऐकलंय की तू खूप सोलो ट्रिप्स करतोस. म्हणजे कुठे पण एकटा निघतोस आणि कोण नसतं सोबत आणि तुला चालतं ते.
एकटाच.
पण आत्तापर्यंत कुठे-कुठे तू एकटा फिरलायस?
नक्कीच सांगेन. कुठे म्हणा तर पहिलं मी मुंबई तर काय मुंबई रत्नागिरी एकटं फिरतोच. ओके.
हं.
मी म्हणजे घरच्यांसोबत नाही असं म्हणतेस ना ताई तू?
हां, म्हणजे एकटंच.
एकटं एकटंच. ओके.
हां, एकटंच.
मी सांगेन की आता मी राजस्थान उदयपूरला गेलेलो, पण ते ते तेव्हा माझ्यासोबत मित्र होता एक, माझा मित्र, पण तो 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 ब्लाइंड वगैरे काहीच नव्हता, तो नॉर्मल होता.
ओह! हां. ओके, नॉर्मल होतं.
पण घरच्यांची पण मी हा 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 मुद्दा का सांगितला, मी राजस्थान उदयपूरला गेलो कारण का घरच्यांचा सपोर्ट हा मुद्दा पुन्हा एकदा इथे येतो. म्हणजे दिसत नसून मला घरच्यांनी असं सांगितलं नाही की बाबा तुला दिसत नाही, तू त्यात एवढ्या लांब जाऊ नको, असं काही करू नको, असं काही कोणी सांगितलं नाही घरच्यांनी मला.
हं, हं.
ठीक आहे, तो मित्र आहे ना, तू जाऊ शकतोस तू, आणि तुला वाटतंय ना तू जाऊ शकतोस, म्हणजे तुझा कॉन्फिडन्स आहे ना, जाऊ शकतो, मग बाई जा बिंदास, काय टेन्शन नाही.
नॉर्मल पण हां. हं, हं. हं.
म्हणजे घरच्यांनी मला एवढं सांगायचं आहे, घरच्यांनी पण मला असं काही कधी केलं नाही की हां येस नॉर्मल पर्सन ट्रीट केलं, येस असं.
नॉर्मल पर्सन सारखं ट्रीट केलं. हं. ओके.
आणि बाकीचं ऑल मी सगळी एकटा फिरतोच. आणि आता आमच्या काही मॅचेस असतात ब्लाइंडच्या वगैरे, तर क्रिकेटच्या, तर त्यासाठी सुद्धा एकटाच फिरतो, त्यांच्यासोबत जातो वगैरे मी असं.
हं. ओके. तू क्रिकेट पण खेळतोस?
हो, आमचं स्पेशली ब्लाइंडचं क्रिकेट आहे आणि माझी आपल्या कोकणच्या संघातून निवड पण झाली. आणि आमच्या शिर्डीला वगैरे आपल्या सगळे महाराष्ट्रामध्ये मॅच चालू असतात.
ओह! ओके. मग तुम्ही क्रिकेट खेळता, मग ते आवाजावरती असतं.
येस.
आता बाकी तुला तर 30% दिसतं, पण बाकीच्यांचं कसं काय म्हणजे?
आणि बरोबर. आणि तीन सांगतो, ब्लाइंडमध्ये तीन कॅटेगरी असतात क्रिकेट, ब्लाइंड क्रिकेटमध्ये B1, B2, B3.
Okay.
B1 म्हणजे टोटली ब्लाइंड, B2 म्हणजे माझ्यासारखे, आणि B3 म्हणजे पार्शल, म्हणजे ज्यांना बऱ्यापैकी हा 50-50 दिसत ते.
Okay. 50-50. Okay, okay.
Okay. आणि आम्ही एक मण्याचा बॉल असतो तो, आता मी माझ्या आठवण नाही आली, घरनं मी आणला असं, माझ्याकडे आहे, एवढा एवढा मण्याचा बॉल असतो, त्याच्यामध्ये घुंगरू असतात, व्हाईट कलरचा बॉल असतो आणि तो टाकला की वाजतो, त्या आवाजाच्या दिशेने बॉल मुलं मारतात.
<chuckles> ओह! बॅट मारायची. ओके, आणि फील्डिंग?
फिल्डिंग पण तसेच आवाजावरती असंच.
Okay, okay. Nice.
आणि एवढं देखील आहे की आता आपल्याकडची एवढी मुलं हे क्रिकेटमध्ये ब्लाइंड एवढी हे नाही आहेत. खानदेश, विदर्भ टोटली ब्लाइंड मुलं म्हणजे ज्यांना काही दिसत नाही ते सेंचुरी मारतात.
भारी.
सेंचुरी मारतात लिटरली.
म्हणजे आपल्याला असं वाटतं की अरे यांना दिसत नाही आणि आपण काय यांच्या समोर आपण काही करू शकतो, याला काय करणार आहे, खुनवा खुनवी. पण ते ऑल्सो फील जे तुला पर्सनचा ऑरा कळतो, राईट?
येस, सेन्स.
सो ही गोष्ट एक खूप छान अशी अनुभवली आहे मी त्याच्यासोबत आता 2 दिवस राहून. आणि तुला असं माझ्याबद्दल असं काय होतं का की अरे नाही दीदी माझी बोलणार नाही, ताई म्हणतो तो मला, मी त्यापेक्षा लहान आहे तरी तुम्हाला ताई म्हणतो.
असं काही नाही, ताई बोलत काय होतंय,
जसं तुला असं वाटलं होतं की अरे काय आपण बोलणार नाही किंवा काय असं?
असं काहीच नाही वाटत. म्हणजे आपण जेव्हा पहिल्यांदा भेटलो होतो ना तेव्हाच म्हणजे डाऊन टू अर्थ, बस एवढंच बोलेन मी.
आणि तुझा फेवरेट युट्यूबर कोणता? माझ्या चॅनल आला तर माझं नाव घेऊ नको, घेऊ शकतो लकी दादाचं नाव घेऊ शकतो तू.
नाही नाही, असं काही नाही. हे तर मला खूप पेचात टाकण्यासारखं झालंय.
म्हणजे जेन्युअनली तुला कोणाचे कॉन्टेंट बघायला आवडतात?
<laughs>
आता माझं ठीक आहे, माझी आजी वगैरे ठीक आहे सगळ्या बाजूला, पण एक proper as a content YouTuber म्हणून.
नक्कीच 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 सांगेन. ठीक आहे, येस येस, नक्कीच. ह्याचं पण उत्तर ना मी 3 टप्प्यामध्ये देईन. ओके, मी 3 ह्याच्यामध्ये देईन. कसं माहिती आहे का, पहिल्या आधी मी सर्वात यूट्यूबरला कोणाला भेटलो असेल ना, सर्वात पहिला यूट्यूबर, तर मी त्याचं नाव नक्की घ्यायला पाहिजे, म्हणजे घेईनच मी, अनिकेत रासम. ह्याला मी पहिलं यूट्यूबला क्षेत्रामध्ये आल्या, गोष्ट कोकणातली, या अनिकेत दादाला पहिल्यांदा मी भेटलो.
गोष्ट कोकणातली.
आणि यूट्यूब क्षेत्रावरती आल्यावरती, यूट्यूब क्षेत्रामध्ये आल्यावरती कुठच्या यूट्यूबरला भेटलो असेल तर अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली अनिकेत दादा.
त्याचे डेली ब्लॉग्स असतात.
येस
ते कणकवलीचे आहेत आणि आमचे खूप छान मित्र आहेत, आमच्या युट्यूबर्स फॅमिलीमधलेच आहेत.
येस.
खूप सुंदर ब्लॉग्स असतात त्यांचे. आणि
दुसऱ्या म्हणशील तर आपलं कोकणातलं आणि मला जो मोठ्या भावासारखा आहे तो म्हणजे आपला मालवणी लाईफ लकी दादा.
मालवणी लाईफ, त्याच्या घरी आम्ही आता शूट करतोय, तो म्हणजे मालवणी लाईफ.
येस येस येस. आणि त्याच्या घरी शूट करतोय म्हणून नाही सांगत आहे मी.
<laughs>
आणि तर मित्र, कारण का माहिती आहे का, ह्या माणसाने एवढा सपोर्ट केला मला, एवढा सपोर्ट केला ना, म्हणजे कुठेही जाऊ मी, म्हणजे एखाद्या युट्यूबरला मला भेटायचं, बाबा ह्या युट्यूबरचा मला कॉन्टॅक्ट होत नाही दादा, म्हणजे काय सांगू मी ह्या माणसाबद्दल, म्हणजे जेवढं बोलेल ना तेवढं कमी आहे ह्या माणसावर, बस मी पूर्ण व्हिडिओ जाईल. आणि मला जास्तीत जास्त व्हिडिओ बघायला खूप आवडतात, म्हणजे त्या माणसाची जास्त एडिटिंग मला आवडते ना, म्हणजे तो एवढी प्रॉपर एडिटिंग करतो, म्हणजे भाई क्लासच वेगळा त्याचा.
पिक्चर बनेल.
JKV Jeevan Kadam दादा,
हा, Jeevan Kadam, if you are seeing this vlog then this is for you.
भाई मला त्याला ना एकदा भेटायचं आहे आणि त्याचा इंटरव्ह्यू मला माझ्या चॅनलवरती घ्यायचा आहे.
तो आपल्या इथेच राहतो I guess, Panvel कुठेतरी, खारघर कुठेतरी.
हो सर, खारघरमध्ये राहतो. दादाशी मी लवकरच कॉन्टॅक्ट करणार, लवकरच दादाला भेटेन अशी मी इच्छा आणि मी ठेवली, आणि भेटणारच भेटणारच
दादा ब्लॉग बघतोयस ना, साईराजला तुला भेटायचंय. <laughs>
आणि भेटणारच आणि भेटेन.
तुझ्या आयुष्यातली अशी किंवा मेमोरेबल किंवा इमोशनल मोमेंट कुठली झालेली असेल तर?
ओके, नक्कीच.
कारण मला साईराज काल म्हणाला की इतकं मला ते डोळ्याचं आहे की जेव्हा मी रडतो तेव्हा माझ्या डोळ्यातून पाणी सुद्धा येत नाही. सो मग ते करणार कसं की साईराज इमोशनल झालाय? मग काहीतरी मोमेंट असली पाहिजे ना की साईराज इमोशनल झालाय.
तर पहिल्या मी इमोशनल सांगेन. इमोशनल म्हणजे तो आमच्या म्हणजे माझ्या फॅमिलीच्या आयुष्यातला खूप मोठा इन्सिडन्स, तो म्हणजे माझे बाबा एक्सपायर झाले 2015ला.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे आमचं सगळं सुरळीत सुरू होतं, सगळं सगळं चालू होतं. पण माझे 2015ला माझ्या आणि नेमकी तेव्हा माझी 10वीची एक्झाम चालू नाही, हो 10वी सुरू होती आणि त्यावेळेला माझे बाबा एक्सपायर झालेले.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि त्यावेळेला म्हणजे पूर्ण आमचं, माझं, मी, आई, दादा, पूर्ण आमचं कुटुंब म्हणजे उद्ध्वस्त झाल्यासारखं असं थोडंसं झालेलं होतं. म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे आम्ही डिप्रेशनमध्ये गेलेलो.
हम्म, हम्म.
आणि माझं कसं माहिती आहे का, पप्पांचं आणि माझं ना खूप म्हणजे एकदम हे होतं, येस बॉन्ड होतं.
जवळचं नातं, मित्र मित्र
म्हणजे तो पप्पा कुठेही गेले की मला घेऊनच जायचे असं तसं एकदम, म्हणजे पप्पांनी मला असं एकटं सोडलंच नव्हतं कधी असं. त्यामुळे थोडंसं इथे
हम्म. लागलं. हम्म. आणि सेकंड मेमोरेबल.
मेमोरेबल गोष्ट मी नक्की सांगेन. <clears throat> आम्ही जस्ट कॉलेज, मी जेव्हा कॉलेजला होतो आणि माझे कॉलेज फ्रेंड्स 11वी 12वी जे आमचे कॉलेजचे मित्र होते 11वी 13वीपर्यंत, तर आम्ही कॉलेजला होतो तोपर्यंत सगळे आमच्या माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते. कॉलेज संपल्यावर 1-1.5 महिनाभर कॉन्टॅक्टमध्ये होते. आणि नंतर भाई सगळे निघून गेले, कसं काय कुठे गेले, आणि माझा पण फोन चेंज झाला, नंबर पण चेंज झाला, सगळे कुठे गेले काय गेले काय समजतच नव्हतं. आणि मी पण त्यांना भरपूर मला आता आठवण यायचीच. आणि एक आपला माझा एक जिगरी मित्र म्हणून होता यश आंबेकर म्हणून, तर सर्वांची आठवण मला रोज म्हणजे एक आठवड्यातून एकदा यायचीच यायची, म्हणजे सर्व रोज यायची.
हम्म.
तर नक्कीच मी सांगेन. आणि एक इन्सिडेंट असा झाला की आता मी चालू केलं यूट्यूब, बरोबर, यूट्यूब 2021 चालू केलं आणि हे भाई माझे व्हिडिओ बघायचे, पण मला माहीत नसायचं की बाबा हे पण मी ह्यांच्यापर्यंत पोहोचत असेल का, काय भेटायचं मला, कधी भेटतील काय माहिती.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
तर गेल्या वर्षीची गोष्ट आहे, आम्ही अचानक भयानक सगळ्यांचे परत एका मित्राकडून सगळ्यांचे कॉन्टॅक्ट मिळाले.
हम्म.
असं सगळे सगळे आम्ही पुन्हा एकदा आमचा पुन्हा एकदा जो आमचा कॉलेजचा ग्रुप होता, आमचा म्हणजे 2-3 मुली आणि आम्ही 4 जे मित्र आहोत ते पुन्हा भाई सर्व आम्ही परत पुन्हा एकदा सर्व कॉन्टॅक्टमध्ये आलो.
रियुनाइट. युनियन. हम्म.
हीच माझ्यासाठी मेमोरेबल
मोमेंट होती.
येस भाई, हेच बोलेन मी. कारण ही गोष्ट, कारण का कॉलेजचे मित्र ते भाई कॉलेजचे मित्र असतात.
नाईस. आणि तुला मुंबईला करमत जास्त की गावाला?
भाई मुंबईत. <laughs>
मुंबईत? मुंबईत करमत तुला?
काय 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 करम, थांब, प्रश्न परत घे.
मुंबईत करमत. हा.
करम तर मला वाटलं गरम होतं.
अच्छा. मी म्हटलं की तुला जास्त करून मुंबई.
थांब थांब, परत परत परत.
ओके. तर तुला जास्त करून मुंबई आवडते की गाव?
भाई गाव ऑब्विसली.
असं गावात एकदम म्हणजे तू कुठेही जातोस मित्रांसोबत वगैरे, असा काहीतरी
येस. पण थोडीफार मला मुंबई पण आवडते, <laughs> थोडीफार.
Double double Role.
yes.
<laughs>
<laughs> पण गाव जास्त नक्कीच.
Okay okay. कारण आई गावाला असते, सगळी फॅमिली गावाला असते.
आई सगळी फॅमिली गावाला आहे. म्हणजे मुंबईत आम्ही असतो, आई मूळची मुंबईचीच आहे, पण मुंबईत कधीतरी म्हणजे काही कार्यक्रम असला तरच.
तुझ्या आयुष्यात असा काही किस्सा झालाय का? म्हणजे युजली आपल्या लाईफमध्ये असे काही मित्र असतात, त्याच्यातला एखादा मित्र असतो ना जो कधी पण कुठे पण आपल्यासाठी अवेलेबल असतो. म्हणजे कृष्ण आणि सुदामा जे आपण म्हणतो, तसं तुझ्यासाठी कोण आहे जो प्रत्येक वेळेला माझ्यासाठी एका कॉलवर होता?
Yes yes yes. <clears throat> माझ आता एकच नाही आहे असा, <laughs> एकच कृष्ण नाही आहे माझ्याकडे.
म्हणजे बोलतो ना, एक तू कुठेतरी असा खूप अडचणीत अडकलायस मेजर, आणि असं काहीतरी झालं की भाई तो नसता ना तर मग विषय असा गंभीर असता, असा काहीतरी एखादा इन्सिडेंट कुठलं तरी.
बरोबर. असं काय झालं?
म्हणजे अरे असं रे की मला कसली तरी गरज आहे, मी फोन केला आणि तो अवेलेबल झाला लगेच, असं असं म्हणतेय मी.
बरोबर बरोबर. नक्कीच नक्की. ओके, तर ह्याचं ताई मी उत्तर नक्कीच देईन. एक म्हणजे थोडीशी म्हणजे माझा मित्र आहे कुणाल लिमे म्हणून, जो मगाशी सांगितला मी. तर जस्ट मी रत्नागिरीमध्ये गेलेलो, एक माझं सर्टिफिकेटचंच काम होतं.
हा. हम्म.
ते आमच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे होतं ते. तर तेव्हा ना म्हणजे तिथे खूप गर्दी होती, जाम गर्दी होती.
हम्म, हम्म.
आणि तिथे फक्त वार फक्त दोन, बुधवार आणि फक्त शुक्रवारच असतो.
हम्म.
त्यामुळे सगळे जेवढे जिल्ह्यामध्ये जेवढे हँडिकॅप आहेत सर्व तिथे त्या त्या दिवशी फक्त येतात.
हम्म.
आणि एवढी भाई गर्दी ना, तर आणि त्या दिवशी मला खूप नाचानाच करायची होती, म्हणजे इकडनं जा, तिकडनं जा, तिकडे जा, खूप म्हणजे खूप सही, ह्या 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 नंबरला जा, त्या नंबर, त्या वॉर्डला जा, इकडे जा, सही द्या.
तिकडे हा. हम्म.
भाई आता करू काय मी? आणि मला तिथे काही नेमकं कळत पण नव्हतं.
हम्म, हम्म.
तर मी फक्त माझा तो मित्र आहे, राहतो सिटीमध्येच, तर त्याला फक्त फोन केला. आणि त्याचा आहे तो पण थोडा बिझी असतो, त्याचा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे. परत त्याचं हे काय ते आपलं टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस, पण त्याचं एक दुकानसुद्धा आहे.
हम्म, हम्म.
तर त्यामुळे ते त्याला फोन केला, ते सोडून तो माझ्यासाठी आला होता तिथे.
हम्म.
बस.
ओके.
तो माझ्यासाठी तेवढा तिथे आला होता. त्याने सगळे पूर्ण एक तास, तास दीड तास फक्त मला दिला त्याने. तेवढ्या वेळात सगळं काम मी सगळं ते उरकलं. आणि म्हणजे हेच म्हणजे एक हा एक निषेध होता, म्हणजे हा एक उभा राहण्यासाठी माझा एक मित्र आहे, कुणाल लिमये.
कुणाल व्हिडिओ बघतोयस ना? <laughs> ओके. आणि सो आपण एंड करतोय पॉडकास्टला, तर मला असं हवंय की तू सोसायटी, समाज किंवा आपली जी युट्यूब चॅनल ही तर लिमिटेड असते, सो समाज हा काय सांगशील किंवा तू काय त्यांच्याकडून इन्सिस्ट करून घेशील की इनिशिएटिव्ह आपण करतो तुमच्यासारख्या लोकांसाठी किंवा बाकी इतर लोकांसाठी काय कर, म्हणजे तू काय सांगशील?
येस, बरोबर, समाजाला नक्कीच. बरोबर, ऑल ऑल ऑल. नक्कीच नक्कीच सांगेन. <clears throat> बघा मंडळी, जे तुम्हाला देवानं दिलंय त्याच्यामुळे समाधानी राहा. म्हणजे जेवढं आहे ना तेवढ्या समाधानी राहायचं. म्हणजे आता
ऍक्शन.
तर मंडळी बघा, मी हेच सांगेन, जेवढं आहे त्याच्यात समाधानी राहा. म्हणजे माझ्याकडे हे नाही आहे तर मी हे कसं करू, एक्सक्यूज नका देऊ. जे आहे ते करा, करून तर बघा. होणार नाही पुढची गोष्ट, नाही होणार होणार काय पुढची गोष्ट, करून ट्राय तर करा भाई. झालं नाही झालं बघू पुढे, पडू काहीतरी होईल, बघू ना. काय पैसे जातील वाया, बीज काय याच्यामुळे का आपण हे केले असेल ते पैसे जातील काय हो, बघू तरी. झाला तर तोटा किंवा झाला तर फायदा तरी होईल ना, काय होईल ते होईल.
डर के आगे जीत है क्या?
येस, म्हणजे मी एवढं सांगेन, म्हणजे तुम्ही ना एक्सक्यूज नका देऊ, ज्या आलेल्या परिस्थितीला सामोरं जा आणि तुम्ही म्हणजे
<laughs> एक्सेप्ट the situation.
accept करा ते. Accept परिस्थितीला तुम्ही एक्सेप्ट केलंच ना की भाई काय विषयच नाही.
सो खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून साईराज.
Thank you.
आणि आम्ही हा पॉडकास्ट आता एंड करतोय. तुम्ही बोल बोल.
आणि एक मिनिट मी दोन वाक्य बोलतो शेवटची. तर ताई, तुला सुद्धा खूप खूप धन्यवाद देतो की तू माझा इंटरव्ह्यू तुझ्या चॅनलवरती घेतलास, तर त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. आणि पहिल्यांदाच असं कोणतरी माझा इंटरव्ह्यू घेतोय, तर मला खरंच खूप छान वाटलं. खूप खूप धन्यवाद.
पॉइंट ऑफ व्ह्यू याच्या मागे असा होता की आत्ता साईराज पण माझा पॉडकास्ट घेणार आहे, पण मला जास्त बोलण्यापेक्षा मला जास्त ऐकायला खूप आनंद होता ह्याच्या थ्रू.
येस
सो म्हणून मी म्हटलं की आपण सेकंड पॉडकास्ट करूया का साईराज? साईराज हो ताई करूया ना. पण साईराजचा पहिला असं सेंटेन्स होता की ताई काय, मी काय, मी माझा कुठे. मी म्हटलं अरे तू जर आलास तर लोकांना इन्स्पायर होईल आणि हे बघून मे बी तुझ्याकडे थोडेसे का होईना, म्हणजे आता माझे ब्लॉग्स जास्त करून युट्यूबवरती बघत नाही, जास्त करून आजीचे ब्लॉग्स असतात, तर इंस्टाग्रामवरती जास्त पब्लिक आहे आपली रील्ससाठी, तर थोडेसे का होईना माझ्याकडून लोक तुझ्या प्रोफाईलवर येतील.
yes yes,
This was the main point of view. आणि खूप छान वाटलं.
thank you.
तुम्ही ब्लाइंड व्लॉगर साईराज हेच आहे ना चॅनलचं नेम, ब्लाइंड व्लॉगर साईराज, याला नक्की सबस्क्राईब करा.
हे चॅनल नेम हेच आहे. येस,
आणि इंस्टाग्रामला तर तो आहे, सो बिंदास तुम्ही त्याच्या DM मध्ये.
SairajKeer आहे बघता, असं माझं हे आहे, हँडल आहे.
हा, आणि जर कोणाला भेटायचं असेल तर कसं भेटणार तुला ते लोक?
आणि मी डायरेक्ट कसंही माझा मी कॉन्टॅक्ट नंबर पण देऊ शकतो, पण फक्त कमेंट करा किंवा इन्स्टाला मेसेज करा बस.
<laughs> हा, आता मी दिलायस का?
पण एक वाक्य नक्की सांगेन मी, ज्याही यूट्यूबरला मी भेटतो, आणि आता तू पण आता ताई मी हे घेतलंस, तर मी माझ्याकडून काही अपेक्षा नसते माझी. मी ज्या ज्या यूट्यूबरला भेटतो, बाबा ह्या ह्या यूट्यूबरला भेटतो मी, माझे सबस्क्रायबर वाढतील भरपूर, ह्या हेतूने मी जातच नाही.
बरोबर.
मी का जातो? आणि पहिल्यांदा सुरुवातीला मी यूट्यूबर्सना भेटायला सुद्धा जायचो. ते का जायचो? ह्या क्षेत्रामध्ये, ह्या यूट्यूबच्या क्षेत्रामध्ये तो यूट्यूबर माझ्यापेक्षा अनुभवाने मोठा आहे, त्याच्याकडून मला नवीन नवीन काय काय शिकायला मिळेल, ते ते माझ्या मी चॅनलमध्ये इम्प्रूव्ह करेन ना व्हिडिओमध्ये.
राईट, बरोबर बरोबर.
ह्या कारणाने मी सर्वांना भेटत असतो. आणि आत्तासुद्धा माझी काही अपेक्षा नाही आहे, माझे बाबा ताईने बाबा इंटरव्ह्यू घेतलाय, हा आता चला माझे सबस्क्राईबर वाढतील, असा माझा काहीही हेतू नाही आहे, मला काही हेच नाही आहे. जे काय आहे ते मेहनतीने मी करतोच आहे, बस देव त्याचं फळ देईलच मला.
सो आपण हा एंड करतोय आणि नक्की त्याला फॉलो करा, नक्की त्याला सबस्क्राईब करा. आणि आम्ही आता कोकणात आलो आहोत. तर साईराज उद्या चाललायस ना साईराज?
येस. येस.
उद्या साईराज चाललाय. तो मागे आलेला मुंबईमध्ये, तो माझा इंटरव्ह्यू घ्यायला आला आणि तो गेला होता वरलीला.
बघूया.
वरलीला गेला आणि त्यांनी मला बोलवलं होतं, पण त्यांनी मंडीचा ऑफकोर्स इंटरव्ह्यू घेतला, पण मला काही रिझन्समुळे पॉसिबल नव्हतं.
येस.
तर तो आता रत्नागिरीवरून मालवणला आलाय. तर आपण ह्याच्यासोबत ह्याच्या चॅनलवरती जे माझ्या गप्पा येणार आहेत ते तुम्ही सुद्धा नक्की बघा.
नक्कीच नक्कीच.
तर आता आम्ही गप्पा मारायला चाललोय, आपण हा पॉडकास्ट एंड करूया. So stay tuned for the new vlog. आम्ही जे एकत्र ज्या कुर्ल्या पकडल्या ना त्याचा व्लॉग पण येतोय. सो हसते रहो, चमकते रहो.
Yes, bye bye.